भारतातील एक अशी नदी ज्या नदीच्या पाण्यात नुसते पाणी नाही तर सोन्याचे कण देखील मिळतात. अशी नदी ज्यात मासेमारीसाठी जाळे टाकले तर त्यात मासे नाही तर कधीकधी सोन्याचे काही कण बाहेर येतात. यावर विश्वास ठेवणे थोडे कठीण आहे, पण हे अगदी खरं आहे की आजही भारतात अशा अनेक नद्या आणि डोंगर आहेत जिथे अनेक टन सोने साठलेले आहे. कदाचित याच कारणामुळे भारताला एकेकाळी सोने की चिडिया म्हटलं जायचं, पण आजही भारताची ही जमीन आपल्याला मोठ्या प्रमाणात सोने देत आहे. तुम्हालाही भारतातील सोन्याचा हा प्रचंड साठा पाहायचा आहे का? असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच माहितीपूर्वक व्हिडिओ घेऊन येत असतो. एक काळ असा होता की भारताला सोने की चिडिया म्हटलं जायचं. भारतातील मंदिरांमध्ये लाखो टन सोने पडून असायचे. पण नंतर जेव्हा इंग्रज भारतात आले तेव्हा त्यांनी खूप लूट केली आणि भारत सोडून गेल्यावर त्यांनी भारताची सोने की चिडिया सोबत नेली. इंग्रजांनी एवढा लुबाडलेला देश इतिहासात क्वचितच असेल, पण इंग्रज विसरले होते की भारत हा असा देश आहे ज्याची जमीन सतत सोने देत राहते. कदाचित याच कारणामुळे आजही भारतात अनेक नद्या आणि डोंगर आहेत जिथे सोन्याचे प्रचंड साठे आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे सुवर्णरेखा नदी. झारखंडमधील या नदीला नंदा नदी देखील म्हणतात. इथल्या लोकांसाठी या नदीचे विशेष महत्त्व आहे, कारण ती त्यांना केवळ पाणीच पुरवत नाही तर ती त्यांच्यासाठी रोजगाराचे साधन देखील आहे. वास्तविक अनेक दशकांपासून या नदीच्या वाळूतून सोने काढले जात आहे. लोक रोज सकाळी या नदीवर येतात आणि वाळू गोळा करून त्यातून सोने गोळा करून त्यातून पैसे कमावतात. हे काम अनेक कुटुंबांसाठी रोजगाराचे साधन आहे. त्यांच्या अनेक पिढ्यांनी या कामातून आपला उदरनिर्वाह चालवला आहे. झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही भागातून वाहणारी ही नदी प्रत्यक्षात सुमारे चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांब आहे. त्याचे मूळ रांचीपासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. नदीला लागूनच तमार आणि सारंदा असे काही खास क्षेत्र आहेत जिथे सोने काढले जाते. याशिवाय आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुवर्णरेखाची एक उपनदी देखील आहे, ज्यामध्ये सुवर्णरेखाप्रमाणेच सोने आढळते. या नदीला लोक खरकाई म्हणतात. खरकाई नदीतील सोने शोधणाऱ्यांची कमी नाही. लहान मुलेही या नदीतून सोने गोळा करण्याचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला वाटत असेल जी लोक नदीतून हे सोन्याचे कण काढतात ते खूपच श्रीमंत असतील, पण तसं नाहीये. नदीत सोने वाहत येते याचा अर्थ इथे सोने पाण्यासारखे वाहते असे नाही. वास्तविक नदीत वाहणाऱ्या सोन्याचे प्रमाण खूपच कमी आहे आणि खूप कष्ट केल्यानंतर एक माणूस महिन्याला फक्त साठ ते ऐंशी सोन्याचे कण काढू शकतो.
कधीकधी तर एका महिन्यात तीस सोन्याचे कण देखील काढणे कठीण होते. इथली लोक एक कण विकून ऐंशी ते शंभर रुपये कमवू शकतात. यानुसार एका व्यक्तीला महिन्याला सुमारे पाच हजार ते आठ हजार रुपयेच मिळतात. भारतात अनेक नद्या आहेत ज्या की मोठ्या आणि रुंद आहेत, ज्यामध्ये अनेक खनिजे, धातू आणि नैसर्गिक साधन संपत्ती आहे, जे की सुवर्णरेखा नदीपेक्षा जास्त प्रमाणात आहे. पण आजपर्यंत कोणत्याही नदीत सोन्याचा धातू सापडल्याचे ऐकले नाही. पण आता प्रश्न असा आहे की या नदीत सोने येते तरी कुठून? जिओलॉजिस्ट आणि रिसर्च करणाऱ्यांच्या मते ही नदी तिच्या प्रवासात अशा अनेक खडकांमधून जाते ज्यामध्ये सोन्याचे कण असतात. अशा परिस्थितीत जेव्हा नदी खडकांवर आदळते तेव्हा घर्षणामुळे सोन्याचे तुकडे पाण्यात मिसळतात आणि नदीत वाहून इतर भागात पोहोचतात. नदीच्या सभोवतालच्या खडकांमध्ये आणि दगडांमध्ये मोरंग माती आढळते. जेव्हा ही माती पाण्यात विरघळली जाते आणि गाळून घेतली जाते तेव्हा त्यात सोने देखील असते. यावरून खडकांमध्ये सोन्याचे कण असल्याचे स्पष्ट होते. आता तुम्हाला कळालं की या नदीत सोने कसे आणि कुठून येते. पण तुम्हाला आपल्या भारतामध्ये असलेल्या सोन्याच्या खाणींबद्दल माहीत आहे का? चला थोडे याबद्दल पण जाणून घेऊ. सर्वाधिक सोने चीनमध्ये आढळते, पण भारतातही सोन्याच्या अनेक खाणी आहेत. विशेषतः दक्षिणेकडील भागात जास्त gold mining केले जाते. कर्नाटक, झारखंड, आंध्र प्रदेश आणि केरळ ही भारतातील सर्वात मोठे सोने उत्पादक राज्य आहेत. पण भारतातील सर्वात मोठी सोन्याची खाण कर्नाटकात आहे. भारतामध्ये ऐंशी टक्क्यांहून अधिक सोन्याचे उत्पादन या एका राज्यातूनच होते. सोन्याच्या खाणींमधील कर्नाटकातील सर्वात लोकप्रिय खाणी म्हणजे हुट्टी gold mines. कर्नाटकातील रायचूर येथे हुट्टी gold mines अनेक शतकांपासून कार्यरत आहे. त्यातून सोने काढण्यासाठी दररोज दोन हजार टनांहून अधिक खनिज क्रश केले जाते. कर्नाटकातील हुट्टी खाणीतून दरवर्षी भारताला अनेक टन सोने मिळते. यातून देशाला मोठा नफा होतो. हुट्टी खाणींव्यतिरिक्त कर्नाटकातील सर्वात मोठी सोन्याची खाण kolar gold fields आहे. ही आपल्या देशातील सर्वात मोठी आणि लोकप्रिय सोन्याची खाण आहे. तुम्हाला सांगते, ही खाण जगातील सर्वात खोल खाणींमध्ये गणली जाते. परंतु ही खाण अनेक वर्षांपासून पूर्णपणे बंद आहे. याशिवाय कर्नाटकात इतरही खाणी आहेत ज्यातून सोने काढले जाते. कर्नाटकानंतर आंध्र प्रदेश हे भारतातील दुसरे सर्वात मोठे सोन्याचे उत्पादक राज्य आहे. या राज्यातील सर्वात लोकप्रिय आणि महत्त्वाची सोन्याची खाण म्हणजे रामागिरी gold mines. ही सोन्याची खाण अनंतपूर जिल्ह्यात आहे.
ही अशी खाण आहे जी इंग्रजांनी मोठ्या प्रमाणात लुबाडली होती. आताही अनेक दशकांपासून बंद ठेवण्यात आली असून बिसनाट्टम आणि पलच्चूर सोन्याच्या खाणीतून सोने काढण्याचे काम सुरू आहे. आंध्र प्रदेशनंतर झारखंड हे भारतातील तिसरे सोने उत्पादक राज्य आहे. या राज्यातून मिळणाऱ्या सोन्याचे प्रमाण कमी आहे, कारण या राज्याला सुवर्णरेखा नदी आणि तिच्या उपनद्यांमधून सोने मिळते. झारखंड व्यतिरिक्त भारताच्या केरळ राज्यातही काही सोने सापडते, परंतु त्याचे प्रमाण खूपच कमी आहे. हे सोने पुन्नापुझा आणि चालिया नद्यांच्या जवळच्या भागात आढळते. तर मित्रांनो, तुम्हाला या नद्यांमध्ये जाऊन सोने काढायला आवडेल का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.